शूट करना चालू करो, मैं आता हूँ. सब निकाल के रखो, पूरा फी निकालो तुमका.
सर सुनिए ना, सीन क्या है पहले वो समझ लो, आपको खुद को समझ में आएगा हम पेरेंट्स को कितना कोऑपरेट करें.
देखेंगे ना,
आप पहले अंदर आइए,
आता नहीं, चलो आप अंदर चलो, फीस निकाल के रखो.
बुक लेके आइए ना, फीस वाला बुक लेके आओ. सभी पेरेंट्स का फीस वाला बुक लेके आओ.
सभी का नहीं, मुझे एक ही पेरेंट का चाहिए.
सर हम कितने पेरेंट्स को मदद करते हैं वो भी आपको पता चलना चाहिए ना.
आता आपण इथं ST काय ST
Saint view international school मध्ये आहोत आपण.
Saint view international school
आणा पुस्तक आणा.
याच्यामध्ये आहोत.
हे काय आणलंय
तुम्ही जरा शांत बसा बरं का.
हो सर, तुमचंच ऐकेल मी.
आपको बोला नहीं मैं, आप अंदर जाके बैठो.
नाही नाही,
सर? 2 मिनिटं, 2 मिनिटं. आम्ही दाखवतो. मी त्यांना तेच एक्सप्लेन करत होतो.
आतमध्ये तुम्ही आतमध्ये जा.
2 मिनिटं.
आपको बोला ना मैंने, आप अंदर मत.
तुम्ही बोला मग आम्ही बोलतो.
तुम्हाला मी बोलायला लावतो, तुम्ही आतमध्ये जावा.
हे बघा सर, नाही नाही, हे बघा, 2 मिनिटं. हे बघा, ऐकून घ्या. पूर्ण वर्षाची फी किती आहे सर? 37,900 rupees. Okay.
37,900च आहे फक्त आपली.
हा, बुक्स, बॅग, युनिफॉर्म.
ठीक आहे ना. तुम्ही त्यांना आता ते तिच्या मुलाला शाळेत का नाही बसून घेतलं?
सर, ऐकून ऐकून नाही, त्यांनी धमकी दिली सर तुमची. आम्ही काय म्हणलो त्यांना?
माझे धमकी, मी काय गुन्हेगार वाटलो का तुम्हाला?
नाही, पण त्यांनी तुमचा
सर आम्ही तुमच्याकडे
मैं क्या मेरा
मिसयूज केला सर.
येणार होतो.
क्या क्रिमिनल रेकॉर्ड है क्या?
नाही, आम्ही तुमच्याकडे येणार होतो सर, आम्ही येणारच होतो तुमच्याकडे.
किती फीज राहिली त्यांची? फीस किती राहिली?
आम्ही तेच सांगतो ना सर, फक्त ऐकून घ्या.
मला आत्ता जस्ट फक्त त्यांना कालच्याला तुम्ही त्यांच्या मुलाला बसून दिलं नाही ना?
37,000.
नाही, स्कूलमध्ये होती
सर, ऐकून घ्या ना.
क्यों नाही बैठने दिया
girl
पेपर नाही दिले, पेपर दिलाच नाही त्याला.
उसको?
Girl was in the school yesterday.
मुलगी स्कूलमध्ये होती सर.
पेपर नाही दिलाय, पेपर दिलेच नाही मॅम.
हा, एक एक फक्त 2 मिनिटं ऐकून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करा.
तुमची मुलगी कुठे?
आता वर गेले ते, पेपर देतच नाही ते.
हे बघा, 37,900, ज्याच्यामध्ये books, bag, uniform, football, karate, taekwondo, skating सगळं घेतो सर.
सगळं मला मान्य आहे, सगळं सोडा.
काय म्हणणं आहे, हे बघा, जून महिन्यापासून त्यांचे इन्स्टॉलमेंट सुरू होतात.
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
₹3,200 installment आहे सर.
तुम्ही ऐकून घेता का माझं?
पहिले सरांना बोलू दे मग आपण बोलू.
हां, बोला. ठीक आहे, बोला सर, बोला.
फीस किती बाकी आहे त्यांची आता?
त्यांचे 10,000 रुपये, 9,800.
तिच्या कालच्या त्यांच्या मुलीची परीक्षा होती का?
हो, नाही, काल नव्हतं.
का बसून दिलं नाही तिला?
What is the class क्या है?
सेकंड में सबको पेपर दिया था, बोले मेरे को नहीं दिया, बोले पापा.
सेकंड स्टँडर्डचा क्लास आहे.
कालपासून झाली सुरू.
का नाही तिला 9,000 रुपये करतो भरून पैसे आणले गाडीतले. तिथं मला कालचा दिवस भरून द्यायचा.
चावी दे रे. चावी दे.
हं?
पेपर होणार ना सर,
चावी चावी दे. प्रतीक,
नाही, तुम्हाला पैसे पाहिजेत ना?
पेपर नाही होणार असं म्हणालच नाही.
तुम्हाला पैसे पाहिजेत ना?
सर ऐका ना,
9,000 रुपयासाठी तुम्ही लोकांचं आयुष्य बर्बाद करायचं तुम्हाला विषय आहे का?
आयुष्य कसं बर्बाद होईल मला सांगा बरं.
मग तुम्ही 9,000 रुपये करता तिला का बसून दिले नाही?
आयुष्य कसं बर्बाद होईल मला सांगा ना तुम्ही.
आयुष्य बर्बाद नाही होत सर.
पहले
आम्ही सांगितलंय की पेपर आम्ही घेणार आहोत सर.
कसं करता तुम्ही?
आम्ही टीचर्सची सॅलरी कशी करायची ते सांगा.
सर तुम्ही आता फीस भरायला
हा,
नाही ठीक आहे ना, मी काय,
आले ना, ऐका ना
RTE प्रमाणे तुम्हाला
तुम्ही मला एक दिवस पाहिजे,
माहिती आहे सर.
सर, तिचा कालचा दिवस
तिचा कालचा दिवस मला भरून पाहिजे.
भरून देणार सर,
मी भरून देईल.
9,000 रुपया करता तुम्ही तिचा परीक्षा
भरून देणार, भरून देणार
तिचा कालचा दिवस मी
घेतली नाही ना?
सांगितलंय सर, भरवून देणार, भरूनच देणार सांगितलंय
9,000 किती पैसे त्यांनी मेडिकल दाखवलं तुम्हाला?
आणि मी दवाखान्यात गेलो बघा, दवाखान्यात गेलेलो काल. सिटी त्यांना म्हणतो मी दवाखान्यात आहे मी मॅडम म्हणलं
हा त्याचं 9
सर
त्यांना.
सर.
तुमच्याकडे येताना
हे जर तुम्हाला एवढं सगळं दाखवून
माझ्या घरात सुद्धा
don't talk,
सुद्धा जर
आहेत आजारी लोक.
don't talk.
तुम्हाला जमत नाही का,
तुमच्याकडे येताना त्यांचा टोन वेगळा असतो आणि आमच्याकडे येताना वेगळा असतो सर.
खूप वेगळा असतो.
बाकीचं तुम्ही टोन्सचे सांगू मला कालचा दिवस भरून देणार का?
तुम्ही मला सांगा. येस, भरून देणार, एक्झाम
कसा भरून देणार
100% पेपर
घेणार,
का?
घेणार सर.
सिम्पल एक्झाम घेणार.
आमचं
मॅडम मॅडम
तुम्ही काय बॉस आहे का? नीट बोला, भाषा नीट करा, नाही तर शाळा
सर
आम्ही त्यांचा
सस्पेंड करायला लावू ना की तुम्हाला.
सर सर आम्ही काहीच वाईट बोलत नाहीये.
You don't understand rule.
वेट,
We understand all the
तुम्हाला रूल माहिती आहे का?
rules.
तुम्हाला काय रूल माहिती आहे?
Sir, sir, ऐक,
काहीच
तुम्हाला
वेट
बोलत
आरटीई
वेट.
नाही.
माहिती आहे का?
आरटीई माहिती आहे तुम्हाला?
आरटीई माहिती आहे का तुम्हाला?
राईट टू एज्युकेशन act आम्हाला
येस
आहे का माहिती आहे?
माहिती
मग
मग त्यानुसार तुम्ही
आहे
तुम्ही काल का बसून दिलं नाही मुलीला?
पोरांना थांबवू शकता का शाळेतनं?
सर.
सर, आमचे
तुम्ही समजून घ्या.
तुम्ही आरटीई अंतर्गत 9,000 करता तुम्ही त्या पोराला का बसून, का पोरीला बसून दिलं
खूप, मग काय सर, कसं पेरेंट्स, ऐका ना, डोनेशन आणि डिपॉझिट जर घेत
यांच्यावर गुन्हा
नाही?
पुलिस लेके आओ ना,
नाही.
दाखल होणार आहे, यांच्यावर गुन्हा दाखल होणार.
पुलिस लेके आओ ना,
तुमच्यावरती मी क्रिमिनल गुन्हा दाखल करल.
सर, टेबल के ऊपर एक बुक है, वो
CCTV footage पाहिजे त्यांचं.
मी त्यांना म्हणलं,
लेकर आओ ना, फीस बता देंगे.
कसलं सीसीटीव्ही
ह्याच्यातलं, शाळेतलं CCTV मध्ये कळलं ना त्यांचं.
हा हा नाही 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 आरटीई प्रमाणे यांना पोरांना परीक्षेला
करताच येत नाही
Sir,
बसू देत नाही, हे होऊ
तुम्हाला.
मग फीस जर
मी
शकत नाही.
नाही भरत
डायरेक्ट मला म्हणले,
अरे मग
मग
तात्याला काय
आहे तर
ठीक आहे
आरटीईचा
घेऊन आलं?
काय
ना, पण
रूल काय आहे?
करायचं
आरटीईचे रूल्स काय?
आरटीचा रूल काय?
सर?
आरटीईचे रूल काय?
सर, एक्झामला बसवायलाच पाहिजे,
2 मिनिटं.
आरटीईचे रूल काय?
हा रूल आहे.
मग का बसवले नाही?
पण जर फी भरली नाही तर आम्ही काय करायचं सर?
तुम्ही फी नंतर घेऊ शकता.
का बसवले नाही?
पेरेंट्सची आणि टीचर्स नाही देत, नाही देत.
फीस तुम्ही नंतर घेऊ शकत नाही का? फीस
बरं, आमची किती
आमच्याकडे आहे लिस्ट, आम्ही दाखवतो.
तुम्ही घेऊ शकत नाही का?
फी नाही
सर, ऐका.
1
दिली तरी तुम्ही बसवावं
तुम्ही
लाख रुपये देत
लागतं
फी घेऊ शकत नाही
नाही.
नाही नाही नाही,
का? तुम्ही
नाही,
माझं ऐका ना, 2 मिनिटं
काल त्या पोरीचा
नाही देत सर.
ऐका ना सर.
जो पेपर लेस झाला ना, तुम्ही कालचा दिवस तिचा भरून देणार का?
सर, ऐका तुम्ही माझं ऐका. तुम्ही
तुम्ही बोलूच नका अजिबात.
100%, 100%.
ऐका ना, माझं ऐका तुम्ही.
तुम्ही बोलूच नका अजिबात.
नाही, मला बोलू द्या ना तुम्ही.
कशाला बोलायचं तुम्हाला?
ऐका, माझं ऐका.
तुम्ही मला रूल सांगता का?
मी रूल सांगत नाही, तुम्ही
मी त्यांना
पैशासाठी तुम्ही
मला रूल सांगत आहे.
गेलो, मला म्हणतात तात्याला काय नाही आणलं तुम्ही?
लोकांचे आयुष्य बरबाद
ऐका
हे म्हणतात पहिले तात्याला काय नाही आणलं तुम्ही?
करणार का? हा,
सर, आपने लाया ना उनको, वो हायर अथॉरिटी, आप बात मत करो. वो हायर अथॉरिटी, मैं
आवाज कमी,
तुम्ही असं बोलू शकत नाही पेरेंट्सनी.
उनसे बात करूंगी.
आवाज कमी. पालकांचा बोलायचं
आवाज नहीं नहीं नहीं,
तुम्ही असं बोलू नका.
नाही, मी शाळा फोडून टाकी ना.
ऐसा मत करो, शाळा फोड़ दोगे आप?
देखो, फोड़ देंगा
हॅलो,
Sir, आम्ही
इतने कष्ट से बड़ा है
मैं, फोड़ देंगा मैं.
खूप कष्ट घेतोय सर, असं बोलू
सर, फार कष्ट
त्यांच्या आयुष्याचा
नका सर.
घेतो लेकरांनो.
विषय, त्यांच्या
आमच्याही
आमच्या पण आयुष्याचा
आयुष्यात भाषा
आयुष्याचाच विषय
विषय सर,
नीट करा तुम्ही.
सर,
सरळ
आमच्या बी
आमच्याही आयुष्याचा
बोलायचं. ते पालक आहे ना, ते पालक आहेत ना,
आयुष्याचा विषय आहे.
सर.
आम्ही पण इथं कामच करतो
पालकांसंग तिकडे
सर, आमचं काय म्हणणं आहे,
तुम्ही पालकांसंग अशी भाषा कशी करू शकता?
सर, आम्ही पण इथं कामच करतोय सर.
मग काम करताना मग काम पगारापुरतं
मग मला
लाईन चालू.
बोला. त्यांच्या जीवावरती तुमच्या शाळा चालतात,
पगारापुरतच बोलतोय सर.
आमचं
मग तेच सांगतोय
ह्या
तेच म्हणणं आहे,
ना,
पालकांच्या जीवावरती शाळा
आमचं तेच म्हणणं
तेच सांगतोय.
चालतात तुमच्या.
आहे सर.
डोनेशन घेत नाही, डिपॉझिट घेत नाही आम्ही.
आमचं हे तेच म्हणणं आहे की फक्त फीज वर चालते शाळा.
आम्ही काय सांगतो सर? माझ्याकडे बघा सर, इधर आओ, इधर आओ.
थांबे तिथं थांब.
नहीं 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 नहीं,
तू कोण सांगणार मला कोण इथे आणि तिकडे आहे?
रिक्वेस्टफुली ही पैसा मांगा जाता है.
आवाज पहिला धीरा करो.
रिक्वेस्टफुली त्यांना आम्ही रिक्वेस्टफुलीच पैसे मागतो.
आप स्कूल, आपका स्कूल है, आपका स्कूल है, कोई फायनान्स कंपनी नहीं है.
हा हा, हे बघा
तेच आम्ही पण म्हणतोय ना.
हा, तेच सांगतोय.
आमचं,
आणि
फायनान्स
तुम्ही पोरांना
हातवारे बितवारे नीट करा,
सर,
शाळेतनं बसवायचं कसं काय थांबवलं
नीट बोला.
फायनान्स कंपनी असते तर आपल्याकडे पैसे असते का नाही?
आरटीई प्रमाणे?
हे बघा सर, हे बघा, हे बघा,
पगार नाही दिलेत पोरांचे, मग त्यांचं कोण देईल सर?
ते नका मला सांगू, that is your problem. तो
हे बघा, हे बघा,
सर, आमच्याकडे पैसे नाहीत सर,
तुमचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला आता पैसे पाहिजेत ना?
हे बघा सर,
तुम्हाला तुम्ही काय म्हणला,
आमच्याकडे पैसे नाहीत ना.
हे बघ सर, 2 मिनिटं.
कुणाला घेऊन या, तुम्हाला कुणाला घेऊन या म्हणला ना तुम्ही?
कुणाला घेऊन ये? क्या बोला
मी आया तर म्हणलं, तात्याला काय घेऊन आले नाही तुम्ही? म्हणले तुम्ही लेके आने
है
आला अबे,
वाले ना. हा हा आल्यावर पहिले त्यांनी विचारलं
अभी when he came, आता ते आले ना, तर मी त्यांना तेच म्हणलं, सर, तुम्ही काल धमकी
सर? तुम्हाला इनॉग्रेशन साठी सर,
तुम्हाला म्हणजे मी काय गुन्हेगार वाटतो का? तुम्हाला
सर त्यांनी,
तुम्हाला इनॉग्रेशन साठी
गुन्हेगार वाटतो का मी?
सर, तुमचे व्हिडिओज आम्ही बघतो
बोलवायचे आम्हाला. तुम्हाला
तुम्हाला गुन्हेगार वाटतो का?
फेसबुक वरती, आम्ही तुमच्या व्हिडिओज फॉलो करतो.
मग व्हिडिओ फॉलो करता म्हणून तुम्ही त्याला तसं बोलला का?
बनली सर, ज्यांचं स्कूल आहे ना
ज्या कुणाला घेऊन यायचं त्याला घेऊन ये.
नाही सर, असं बोललो? कुणालाही घेऊन या बोललो?
आंघोळ न करता आलोय मी इथं.
आता तुम्ही काय म्हणले, तात्याला काय घेऊन आले नाही तुम्ही? घेऊन या जावा म्हणला.
तुम्ही घेऊन येणार होते ना, हे विचारलं.
आमची पण म्हणलं राजनीतीमध्ये ओळख आहे म्हणलं.
अरे अशा छान छान शाळा केल्या ना, 2 मिनिटामध्ये सगळा कार्यक्रम करून टाकेल.
सर, ऐका तुम्ही,
हे
आणि आता
ऐका
हे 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 बघा, हे बघा, हे बघ, हे बघा, हे बघा सर,
करणार. आता तुमच्या शाळेचा मी सगळ्या तुमच्या सगळ्या परमिशन बघणार, तुमचं सगळं डिटेल्स बघणार आणि सगळं तुमचा कार्यक्रम करणार मी.
सर, तुम्ही आमचं पण ऐकून घ्या ना.
तुम्ही म्हणला ना, तुम्ही काय बोललात?
असं म्हटलोच ना आम्ही, असं म्हटलोच नाही.
9,000 रुपये करता तुम्ही, 9,000 रुपये करता तुम्ही, 9,000 रुपये करता तुम्ही त्या पोरीचा.
तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही पेरेंट्सचे व्ह्यू नाही आले, तुम्ही आमचं व्ह्यू पण ऐकून घ्या ना.
अरे मग तुम्ही तुमचा व्ह्यूज ऐकायला तुम्ही त्या पोरीला बसून का नाही दिलं?
हे बघा सर, हे बघा.
तुम्ही तिला बसवून का नाही दिलं?
सर फीस मग पेरेंट्स, हे बघा, मावशी
मुलगी ऑलरेडी आतमध्ये
तुम्ही
तुमच्याकडे आल्यावर तुम्ही काय म्हणणार की तुम्ही
आहे.
काय म्हणला, तुम्ही बसून का नाही दिलं तिला?
पगार का देत नाहीये? तुम्ही काय म्हणणार मावशी जर तुमच्याकडे आली तर?
अरे मग एवढा मोठा डोलारा उभा करत असताना तुम्ही आता पण भाषा काय करता?
आम्ही काय म्हणतोय की फक्त फी ऑन
काय भाषा करता तुम्ही आता?
काय भाषा केली आहे?
टाइम भरा, याच्या पलीकडे काय बोललोय सर?
भाषा काय केली?
यांचा 37,900 books, bag, uniform सगळं देतो.
37,000 किती फी आहे तुमची? 37,000. त्याच्यामध्ये किती भरले त्यांनी? त्याच्यामध्ये किती भरले त्यांनी?
त्याच्यातली आम्ही त्याच्यामध्ये सगळं 10,000 बाकी सर
9,000 रुपये राहिले ना?
ठीक आहे ना, 10,000 राहिले तर तुम्ही नंतर
त्यांचे, 9,800
10,000
भरू शकता ते.
नाही देत सर.
का नाही?
अहो, मग तुम्ही बसवणार नाही परीक्षेला.
27,000 भरले मी,
कसं काय?
तुमच्या
म्हणून तुम्ही शाळेत मुलांना
27,000.
शाळेवर गुन्हा दाखल होणार
ह्या
शाळेमध्ये बसून
मॅडम.
वर्षी हे ऍक्शन घेतली सर, मागच्या वर्षापर्यंत आम्ही
देणार नाही. तुमच्या
बरं, मी तुम्हाला
खड्ड्यात गेलोय,
शाळेवरती मी गुन्हा दाखल करून दाखवतो.
सर ऐका ना,
आम्ही 10 टक्क्यांनी पैसे उचलले
होणार 100%.
तुमच्या शाळेवरती मी गुन्हा दाखल करून
सर.
काही
दाखवतो आता.
ऐका सर,
असू द्या,
भाऊ, त्याच्यानंतर
तुम्ही गुन्हा
काही असेल तर
6
दाखल करा,
हे बघा, हे
महिन्यांनी
पहिले
तुम्ही पोरांना
बघा,
पूर्ण ड्रेस
ठेवता
माझं ऐकून तर
दिला.
येत नाही.
हे बघा ना, हे बघा
घ्या सर. तुम्ही माझं ऐकतच नाहीये.
तुम्ही ऐकत नाही, तुम्ही काय ऐकून घ्यायची मनस्थिती आहे का तुमची?
तुम्ही ऐकून तर घ्या. तुम्ही पहिले बघा आम्हाला किती
सर, तसं नाहीये, तुम्ही पण ऐकून घ्या
तुम्ही काय सांगताय?
पेरेंट्सनी
आमचं.
परत ड्रेस 6 महिने दिला त्यांनी, पैसे भरून मी 6 महिने ड्रेस दिले
पैसे बुडवले.
मुळात आरटीई
त्यांनी.
तुम्ही चेक करा.
नियमाप्रमाणे तुम्ही पोरांना शाळेतनं
सर
करेक्ट आहे.
काढू
मग ठीक आहे,
असं
शकत नाही. मग का काढलं
सर
छान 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 हे एका वेळी उभे करायचे आणि लोकांना अशा
तुम्ही? का काढलं मग?
ठीक
सर, आपण जसं
प्रकारे हॅरेसमेंट करायचे काय?
सर, हॅरेसमेंट
करत नाही.
मग
करतच नाही आपण, डोनेशन घेत नाही.
आपलीच एकमेव शाळा आहे, डोनेशन डिपॉझिट घेत नाही, सगळं काही त्याच्यातच देते. ऐका,
माझ्या ड्रेसचे पैसे वेगळे घेतले त्यांनी, माझ्याकडनं 1700 रुपये वेगळे घेतले, 1200 रुपये वेगळे घेतले
हे काय मग हे किती घेतले?
PT uniform, annual function,
आणि 6 महिन्यांनी पैसे ड्रेस दिले त्यांनी. पैसे भरून मी 3 महिने पैसे भरल्यानंतर ड्रेस दिले.
का
picnic, त्याचं वेगळंच द्यावं लागतं
हे तर सरांना मी कंप्लेंट करून विचार
मॅडम, साधी गोष्ट आहे,
डोनेशन डिपॉझिट घेत नाही सर.
ऐक ना, विचारा.
साधी गोष्ट आहे. आरटीई प्रमाणे तुम्ही कसं काय त्यांना बसवू शकत नाही असं?
सरांना ऐका, सरांना आम्ही इन्व्हाइट करणार होतो, पण आता ते चुकीचे महिने आले म्हणून सर तसं बोलतात.
गायकवाड सर, मंडलिक सरांना फोन करून घ्या, मंडलिक सरांना फोन करा.
चला, मी तुम्हाला पैसे देतो. मला त्याचं तुम्हाला आता तुझं मला ते सगळं त्याचं वर्षभर भरून पाहिजे मला त्या पोराचं.
सर, तुमच्याकडून पैसे नको, तुमचे लेकरं नाही येते.
मी देणार ना. तुम्ही काय म्हणले? तुम्ही काय म्हणले?
असे खूप लेकर येते सर.
कुणाला घेऊन यायचे त्याला घेऊन ये म्हणलं ना,
असं म्हटलेलं नाही.
नाही सर, असं नाही
म्हणून मी आलो ना.
तुम्ही त्या शब्दावर आले म्हणून तुम्ही चिडताय,
म्हणालो, नाही म्हणालो असं आम्ही असं.
मग
आणि we are thankful की तुम्ही इथं आलेत, आमचा पण
तसं नका समजू
का नाही? तुम्हाला पैसेच पाहिजेत ना,
प्रॉब्लेम समजून घ्या
सर. ऐका ना,
तुम्हाला मी पैसे देतो ना.
सर.
तुम्हाला
मला 9,000 रुपये पाहिजेत ना तुम्हाला. आम्ही तुम्हाला मला कालचा दिवस भरून द्यायचा तिचा.
ऐका सर, काल 2 दिवसापूर्वी इथं
100%
काल नाही नाही, कसं भरून देणार तुम्ही?
झाड तोड झाली.
कालचा दिवस कसा भरून देणार?
ऐका तुम्ही, ऐका.
सर, आमचं काम डबल होत आहे, आम्ही
आम्ही म्हणलो हे झालंच कसं ह्या एरियामध्ये.
कसा भरून देणार?
टीचरकडून
आम्ही चेकिंग केली,
मग तुम्ही
रिव्हिजन करून घेणार आणि मग पेपर करून
आणि सरांना स्वतः बोलवणार.
ह्याच गोष्टी तुम्ही 2-4 दिवस तो माणूस काय म्हणतो, आजारी माणूस येतो, त्याने आता तुम्हाला मेडिकल सुद्धा दाखवलं त्याचं.
घेणार. हा सर, हे बघा, मी त्यांना मेसेजेस करण्यात येतात. हे बघा,
काय
हे
मी 22 फेब्रुवारीला त्यांना कॉल केला होता सर.
कॅमेरा काढलेला कालच ते असंच नाही.
ईसीजी केले,
हे बघा, मी इथं लिहून घेतलंय, किडनी इश्यू, स्कूलमध्ये येऊन भेटतील म्हणून हे मी लिहून घेतलंय सर.
आणि याच्या पहिले पण मला किती
ईसीजी केले त्यांनी.
एक महिना थांबलोय त्याच्यासाठी सर. तर त्याच्यानंतर 3 महिन्यापासून ते आजारी आहेत, मग डिसेंबर मध्ये त्यांनी पैसे भरायचे होते ना सर.
एक तर माझ्या 2 महिन्यापासून काम सुटलेलं आहे, मी काम बी नाही माझ्याकडे, तरी यांना मी काय म्हणलं, मी कुठनं बी ऍडजस्ट करून
3,000 रुपये कोणची स्कूल देते फी?
देतो ना आता मी तुमच्यावरती. मी आता पैसे पण देणार आणि तुमच्या गुन्हा पण दाखल करून दाखवणार तुमच्यावर.
गुन्हा दाखल होणार, 100% होणार.
ठीक आहे, आता काय
तुम्ही असं कसं पोरांना थांबवू शकता?
पैसे नाही काय त्यांचं
तुम्ही त्यांचंच ऐकत राहिले, तुम्ही आम्ही आमचं ऐकतच
आम्ही काही ऐकत
त्यांचं काय ऐकत?
पैसे भरून ड्रेस
नाही
नाहीये ना
नंतर दिला 3 महिने
सर.
तुम्ही थांबू शकत
पैसे भरून.
एखादी
नव्हता का?
सर. आम्ही थांबलोय
तुम्ही थांबू शकत नव्हता का?
मावशांची डिसेंबर,
फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारी थांबलोय सर.
अरे पण तुम्ही तो जर माणूस तुम्ही ठीक आहे ना, ठीक आहे ना, तुम्हाला
त्यांचं शेवटचं पेमेंट ऑक्टोबर मध्ये झालंय सर. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च चालू आहे सर. 5 महिने थांबलेत सर.
ज्या टायमाला तुम्हाला त्यांनी पैसे भरले, तो ड्रेस किती दिवसांनी दिले तुम्ही?
सर, तो एकच ड्रेसचा ते
तर नाही,
पीटी युनिफॉर्म
पण
सगळ्यांना दिलं
तसाच दिलेला सर.
हा, सगळ्या.
सगळ्यांना दिलं, माझ्या पोरीला नाही दिलं. त्यांनी विचारायला दररोज 3 महिने कंप्लेंट देत होतो, म्हणून मी फी भरली नाही उचलली.
मेजर.
यांना मी सांगून सांगून दररोज सांगून देतो. मेसेज टाकू त्यांच्या
मेजर.
सर तसंच
यांना शाळेच्या याला.
सर,
ते आता सगळं उलटच बोलतात सर तुम्हाला.
एक मिनिट, मेसेज आहे ना.
काय उलट बोलतात ते?
गंमत काय होती, आपले ड्रेसेस जे आहेत ना मेजरमेंटच्या हिशोबाने, एखाद्याला ड्रेस टाईट जर झाला
ते सगळ्यांना लेटेस्ट भेटतात, पीटी वाले ड्रेसेस.
सगळ्यांना येतो मॅडम, मी बघत होतो.
तर आपल्याला ते थांबावंच लागतं सर.
काही असू द्या, पहिली गोष्ट आहे RTE प्रमाणे तुम्ही पोरांना शिक्षणापासून वंचित ठेवलंय,
मग आता ते हर गोष्ट वर खाली करून तुम्हाला सांगणारच
सगळ्या
त्याच्याबद्दल मी बोलणार
सर, तसं नाही होत.
शाळा फक्त नाही.
हे 10,000 रुपये मला पावती द्यायची त्यांची आता.
2 मिनिटं सर, दोन मिनिटं, 2 मिनिटं घेतो आम्ही, 2 मिनिटं. आमचंही तुम्ही ऐकून घ्या, कारण की हे सगळं चुकीचं पोर्ट्रे होत, माहिती आहे सर.
आणि माझा तो कोण नातेवाईक नाहीये. मी मोरे, तो भन्साळी आहे.
पण आमचं पण ऐकून घ्या ना मग.
हे कशा करता
आमचं एवढंच म्हणणं
आमचं
तुमचं कशा
आहे
का ऐकून घ्या.
तुम्ही मुलीला बसून का नाही दिलं कालच्याला?
मुलगी आतमध्ये स्कूलमध्ये, मुलगी स्कूलमध्ये सर, मुलगी
मुलीला शाळेत मुलीला पेपर का दिला नाही तुम्ही?
सर, ऐकून घ्या
त्या
स्कूलमध्ये आहे.
ना.
30 नोव्हेंबरला मी पेमेंट भरले आणि मला फेब्रुवारी महिन्यात कपडे दिले पोरीला.
स्कूलमध्ये पेपर का दिला नाही दिला तुम्ही? स्कूलमध्ये बसून काय करणार? तिला कालच्याला पेपर का नाही दिला?
बरं त्यांचं ऐका ना सर, त्यांचं व्हॉट्सअप खोला.
आता शाळा संपायला आली. 30 नोव्हेंबरला
किती
30 नोव्हेंबरला जीपे केलं.
पैसे दिले आणि जानेवारी महिन्यात मला पोरीला ड्रेस दिला.
नाही,
हे सरांना मी दररोज कंप्लेंट विचारित आणि आतमध्ये येऊन देत नव्हतं मला. म्हणलं नाही भेटायचं, म्हणलं तुम्ही नंतर या, म्हणलं 2-2.5 वाजता.
असं होत नाही.
हे सर इथं बघा, इथं समोर आहे, समोर इथं मोठं
हे काय, हे तुमचे पैसे भरलेत ना त्यांनी?
तुम्ही मेसेज अहो ऐका ना,
अहो, हा अॅन्युअल फंक्शनचा आहे हे.
यायला नाही विचारायला दिलं नाही, ते मला दिलं नाही, आलं नाही, बसून मी दिलं नाही त्या पोरीला.
नाही नाही, पीटी युनिफॉर्म करेगा उसको, नीचे लो, पीछे लो, पीछे लो,
विचार इथं सर आहे.
ते तुमचे ते पैसे
हे बघ, हे बघा,
उनके मेसेजेस पढ़ो.
दिला करून
हा आहे ना मी, आणि मी येतो ना, मी भेटून जातो.
स्कूलच्या साईडने त्यांना किती मेसेजेस जातात हे बघा.
आतमध्ये जाऊन देत नव्हते.
असं
ते मला माहिती आहे, मला
बरं स्कूल ऐका ना, ऐका ना
सर, असं नाही.
माहिती आहे.
हे बघा, एखादी जर मावशी तुमच्याकडे जर आली की आम्हाला पगार देत नाहीये, मग तुम्ही
पण तुम्ही आरटी अंतर्गत
या सरांना मी भेटायला लावायचं पण भेटून देत नव्हते मला, आतमध्ये आतमध्ये
काय म्हणणार? तुम्ही पगार का देत नाही?
नाही नाही, आपण
आमचं एवढंच
जाऊन देत नव्हते.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टी आहेत ना, एवढं सगळं भूत उभं करताना पहिला विचार करायचा.
सोपं म्हणणं आहे.
सर,
सर,
हे सगळं उभं केलं ना त्याच्या वेळेस विचार करायचा सगळा.
पॅरेंट्सवर विश्वास ठेवणं सुरू केलंय. ऐका ना सर, पेरेंट्सवर विश्वास ठेवणं सुरू केलंय
सर, ऐका ना, हे पेरेंट्स ऑलरेडी यांच्याकडून काय म्हणणं की 3,000 रुपये भरणं एक्सपेक्टेड आहे सर.
अरे तो माणूस जर सांगतोय माझी परिस्थिती नाही, तू काय काम करतो?
गॅरेजचं काम करतो
हा फिटर आहे, गॅरेजवाला आहे, भन्साळी आहे, आणि तुम्ही जर तो सांगतोय मी आजारी आहे, मला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम झाला आहे, मी ऍडमिट आहे, आणि तरी सुद्धा तुम्ही
सर, त्यांना ते
सर. 5 महिने दिलेत,
9,000 करता त्याच्या मुलांना बसून देत नाही.
तुम्ही ऐका, 2
5 महिने दिलेत
ऐका ना
तुम्ही
सर.
सर,
ऐकून घ्या ना,
मिनिटं ऐकून घ्या, 2 मिनिटं
त्यांचा
तुम्ही ऐका ना, तुम्ही मालक आहेत का शाळेचे?
ऐकून घ्या.
नाही, मी तर
तुम्ही
हा,
मालक नाही आहे.
मालक नाही ना, मग तुम्ही कमी बोला,
मग तुम्ही ऐकून घ्या.
मंडलिक सरांना बोलवा ना, मालकांना बोलवून घ्या, कारण की
तुम्ही कमी बोला.
फोन करा त्यांना,
कॉल
त्यांच्याकडे सगळं
कॉल करा त्यांना,
म्हणले सर, मालक
Let him come.
तुम्ही अजिबात तुम्ही मालकासारखे बोलू नका माझ्या संग,
बोलतील.
तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही शांत बसा, नाहीतर शाळेवर कारवाई झाली त्याला जबाबदार तुम्ही असताल.
मी शांतच आहे, मी सांगण्याचा प्रयत्न करतेय.
नाही सर,
मी कशी जबाबदार
तुम्ही आता ज्या पद्धतीने
ऐका
असेल?
इकडे या ज्या पद्धतीने बोलत होता ना, तुमच्या काय घरी कामाला आहे का तो मालक?
मी तुमच्या समोरच बोलवतीये, मी तुमच्या समोरच बोलतीये त्यांना.
ह्यांच्या मुलांच्या जीवावरती तुमच्या शाळा चालतात
आणि ते 100%, 100%.
बरोबर आहे सर, करेक्ट आहे
आणि तुम्ही कशा पद्धतीने बोलवता? आप ह्या आओ, इधर आओ.
आणि जे स्टुडंट मग आप हाऊस म्हणणार ना
का तुमच्याकडे काय कामाला आहे का?
फोन कसा होता मॅडम?
टोन बोलण्याचा टोनिंग.
हा टोन्स कसा होता तुमचा?
सर. प्रश्न तो नाही, त्यांचा टोन तुमच्या आधी खूप वेगळा होता.
टोन्स बदला. तुम्ही शाळेमध्ये आहे, फायनान्स
मॅडम, मी आम्ही
तुमच्या आधी
कंपनीमध्ये ना.
तुमच्या इथे रेकॉर्डिंग आहे,
त्यांचा टोन खूप
ऐका
मी आलो
वेगळा होता.
ताई,
असू द्या ना, पेरेंट्स आहेत ते, पेरेंट्स आहेत ते.
मी चुकीचं बोललो नाही मॅडम. तुम्ही इथंच होते, तुम्ही आधी
नाही नाही,
सर.
नव्हते.
सर, काल पण त्यांनी ज्या वेळी बोललो, थांबा म्हणे तुम्हाला क्या बोला
तुम्ही माझं ऐका, माझं ते म्हणणं आहे तुमच्या.
ठीक आहे ना, क्या बोले?
बताइए ना, आप बताइए.
तेच बोले की बघतो बोले मी काय करणार, मी यांना घेऊन येतो, त्यांना घेऊन येतो आणि कसं होणार नाही, माझी सगळी फीस मला परत
म्हणलं हा बस
मी फीस तर देणारच नाही.
रिटर्न द्या.
हा,
बसून देत नाही पेपरला. म्हणलं काय म्हणणार, पेपरला बसून देत नाही.
मग बरोबर आहे ना, परीक्षेला तर तुम्ही पोराला बसून दिलं नाही.
तुम्ही जर सगळं त्यांचं खरं मानलं असतं तर
आमचं काय म्हणणं आहे सर
40,000तले
कसं होणार
की
30,000 रुपये दिलेत तुम्हाला.
सर?
फीस भरा, पेपर होण्यात येईल,
बरोबर आहे.
40,
आमचं काम डबल होतंय.
ते आम्ही
70, 80%, 40,000मधले 30,000 रुपये त्यांनी तुम्हाला दिलेत, 10% किती पेमेंट राहिलं तुमचं?
आता तुम्ही बोला सर. करेक्ट.
10,000.
10,000 रुपये पेमेंट राहिलं. मग 10,000 रुपये किती?
10,000 म्हणजे कमी 33% पेमेंट राहील आपलं, 33% पेमेंट राहील.
असं नाही आहे, नुकसान कोणाचं देत नाही सर आपण कधीच.
आणि ते 30% 70% पेमेंट तुम्हाला मिळाले.
करेक्ट आहे तुमचं सर.
70% पेमेंट
सर.
अजून 5 दिवसच शाळा आहे आपली.
तुम्हाला मिळालेलं असताना, 70% पेमेंट तुम्हाला मिळालेलं असताना तुम्ही मुलीला शाळेमध्ये, हा ठीक आहे, आम्ही म्हणलो असतो 10% 20% पेमेंट दिलेलं असताना जर मुलगी शाळेमध्ये बसले नसते मग मान्य आहे आम्हाला.
आपली शाळा तुमचं करेक्ट आहे सर.
70% तुम्हाला पेमेंट दिलेलं आहे,
हे बघ, हे बघा सर, ही बुक बघता, एकदा एकदा बुक बघता. हे बघा, हे पेरेंट, हे बघा, इथं 66,000 पेंडिंग आहेत यांचे.
70%. अरे ते मला दुनियादारी दाखवू नका सगळीच. मला एक,
मग सर, हर पेरेंटचं पेंडिंग असं तुम्ही सांगा ना, आम्ही कसं करणार?
मग हर पेरेंटचं असंच आहे सर.
अरे पण हर पेरेंट्सला मग तुम्ही जर ह्या परीक्षेच्या टायमाला तुम्ही ब्लॅकमेलिंग का करता मग?
तुम्ही सांगा
सर, परीक्षेच्या आधी खूप वेळ सांगण्यात आलंय.
सर. पैसे देतच नाही, देतच नाही.
ही ब्लॅकमेलिंग आहे, ही
ब्लॅक
नाही सर, डिसेंबर
ब्लॅकमेलिंग आहे, 100%
मला सांग,
पर्यंत
ब्लॅकमेलिंग आहे. परीक्षेला बसून
आमचे स्वतःचे पगार नाही झाले सर.
सर.
ह्याच्याकरताच ती JSPM college फोडलं आमच्या लोकांनी. हे JSPM ह्याच्याकरताच फोडलं, परीक्षेला बसून देत नव्हते म्हणून.
ऐका ना सर,
नाही, माझं तुम्ही ऐका
ऐका ना सर, आमचं काय म्हणणं आहे, साधं सोपं नाहीच करत आहे सर.
तुमच्या लोकांच्या मनमानी नाही चालणार. मग 70, अहो तुम्ही 3,000 घ्या, 2,000 घ्या, 70% पेमेंट, 70% पेमेंट भरलं का नाही?
3,000 रुपये स्कूल घेतीये, 3,000 रुपये. पण स्कूल पेरेंट्सला 10 इन्स्टॉलमेंट आहे सर, 10.
तुमच्या शाळा काय कुठल्या काय लोनवरती चालतात का? एवढ्या मोठ्या मोठ्या संस्था ज्या छान छान हे सगळं तुम्ही उभं केलं.
सर. आम्ही लोन घेतलंय लोकांकडून,
खूप मोठं लोन घेतलंय सर आम्ही.
आम्ही घेतलंय.
अरे तुम्ही you are employee,
आमचं काय म्हणणं आहे sir की
हा, मी ते सांगते ना.
तुम्ही एम्प्लॉई आहात, तुम्ही कामगार आहात, तुम्ही त्यामुळे तुम्ही मालकाच्या गोष्टी तुम्ही करू नका.
मग ओनर नाही नाही, आम्ही घेतले लोन, आम्हाला लोकांचे पैसे द्यावे लागतात सर.
बसल्याशिवाय पहिलेच म्हणले तुम्ही तात्याला का आणलं नाही म्हणून मला म्हणतात.
त्यांनी
हो
आमच्या पण मला पोरांची मध्ये ओळख आहे
काल सांगितलंय की मी तर फी भरणारच नाही.
आलो ना, मी खालीच बसलो होतो, मी खालीच येऊन थांबलो होतो,
आणि
हा, मी तर फी
नाही
मॅडम इथं नव्हते, आतमध्ये
भरणारच
सर, तुम्ही बरं
नव्हते.
नाही म्हणे.
मी खालीच येऊन थांबलो
झालं आले.
नाही, त्यांनी
होतो.
ऐका ना सर.
काल सांगितलं ना, मी तर फी भरणारच नाही, बघतो तात्यांना
अरे
हे मला बसून
घेऊन येतो.
बरोबर आहे ना, तुम्ही पोरांना बसून देणार ना, ते फी कशी भरणार?
सर, मुलगी बसली होती आतमध्ये, होती स्कूलमध्ये.
पेपर दिला का तुम्ही तिला?
मॅडम पेपर नव्हते दिले,
आम्ही मुली, ऐका ना, आम्ही तसं करतच नाही.
तुम्ही तिला पेपर दिला का? पेपर दिला का
आणि तुम्ही ऐका
पेपर दिला का?
तुम्ही तिला?
ना सर, तुम्ही आपली स्कूलची स्ट्रॅटेजी बघितलेली नाहीये म्हणून तुम्हाला असं वाटतंय.
तुम्ही एकदा बघून घ्या
तुम्ही पहिले समजून घ्या की काय करतो आम्ही.
अरे स्कूलची स्ट्रॅटेजी सोडा, पेपर देणं ती काय स्कूलची स्ट्रॅटेजी आहे का?
पेपर दिलाच नाही त्या पोरीला.
सर. पहिल्या वेळेस केले का, तर मागच्या वर्षी खूप लोकांनी पैसे बुडवले सर.
70%, 70%, 70% पेमेंट दिलेलं असताना 30% पेमेंट करता जर तुम्ही मुलाला पेपर देणार नसाल
मला सांगा सर,
पण
तर तिथे
आता हे जर
त्याच्यासाठी आमचं
ब्लॅकमेलिंग.
पैसे देणार नसते तर मग काय म्हणायचं मालकाला?
काम डबल होतंय सर, कारण की आम्हाला लेकराला परत रिवाईज
तुम्ही तो पण विचार करा ना, तुम्ही तो विचार का नाही
तुम्ही
करून परत
करत आहे?
एक सांगा, तुम्हाला जर मुलाला तुमचं मुलगा जर तुमच्या शाळेमधलं दुसऱ्या शाळेमध्ये जाणार असाल, तुम्ही त्याला दाखला देता का?
पेपर घ्यायचा आहे
देता का LC तुम्ही त्याला?
सर.
मी त्याला बी म्हणलो
नाही देत.
खूप सारे पेरेंट्स घेत नाहीत सर.
तुम्ही LC देत नाही.
घेतच नाही एलसी.
का घेत नाही?
नाही नाही
नाही, खूप सारे पेरेंट्स ते माहित नाही सर.
आणि कोण दुसऱ्या कुठली शाळा मग त्यांना ऍडमिशन देते?
आम्ही सगळं करून बघितलंय.
LC जर त्या
तुमच्याकडे जर टाइम असेल ना, मंडलिक सर 5 मिनिटात देतील सर, ते तुम्हाला सगळं एक्सप्लेन करतील.
संबंधित मुलाकडं LC नसेल, जर त्या संबंधित मुलाकडे LC नसेल तर त्याला दुसऱ्या शाळा घेत कशी घेऊ शकते?
हो, पण दुसरी शाळा घेऊ शकत नाही. पण खूप सारे पेरेंट्स आमच्याकडे तीन होते, साळुंके म्हणून तीन पेरेंट्स होते. त्यांना बुक्स, बॅग, युनिफॉर्म सगळं दिलं आम्ही.
80,000 रुपये बुडवले.
80 ते 90 हजारातला एक रुपया नाही भरला. आम्ही खूप जास्त कॉपरेटिव्ह होतो सर, खूप जास्त.
आम्ही बघितलेले, अशा गोष्टी बघितलेल्या आहेत
पण काय झालंय सर, फी भरतच नाही.
ए गरीबाला तुमच्या शाळा तुम्ही म्हणता ना, आम्ही गरिबांसाठी शाळा चालवतो.
30.
सर. आम्ही पण गरीबच आहोत
मला एक कळतं, अरे तुमची भाषा गरीब नाहीये, तुम्ही
काही असेल ना.
सर, आम्ही गरीबच आहोत.
you are not a poor people, हे लक्षात ठेवा.
We are
नो नो नो, तुमची जी भाषा आहे ना तुमची, ही गरिबांना समजून घेणारी भाषा नाहीये. तुम्ही या बिल्डिंगच्या मालक झाल्यागत बोलताय तुम्ही.
sir, समजूनच घेतो. तुम्ही एकदा चेक करा, खूप सारे पेरेंट्स असे ज्यांना आपण फ्री हँड पण दिलाय. जे सिंगल पेरेंट्स आहे त्यांना आपण फीस घेत नाही.
तुम्ही एक सांगा, तुम्ही RTE under येता?
येस, ऐका ना.
आर्थिक अंडरमध्ये मग तुम्ही पोरांना स्कूलमध्ये बसू देऊ शकत नाही परीक्षेला, असं होऊ शकत
100% येतात.
बरं ठीक आहे, नाही बसू देऊ शकत.
नाही.
मग जे लोक फी नाही भरत मग त्यांच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे?
मग तुम्ही क्राईम केला तो तो नंतर होऊ शकतं. त्यांनी पार्ट पेमेंट केलंय,
नंतर मिळत नाही का?
हा, ते तुम्ही गाईड करा.
70% पेमेंट केलंय.
70% पेमेंट केलेलं आहे. जर त्या पेमेंट त्या पालकांनी तुम्हाला 10,000 पेमेंट दिलं असतं, 5,000 पेमेंट दिलं असतं, जर त्याच्यामध्ये ते बसले असते तर आम्ही 1000% बोललो असतो. पण तुमचं 30,000 पेमेंट, 39,000 तुम्ही लोक म्हणता ना, 37,000 रुपयामधले त्यांनी 70% पेमेंट तुम्हाला दिलेलं आहे.
हा
मग 70% पेमेंट दिलं असताना 30% पेमेंट का? किती वर्षापासून मुलगी तुमच्या शाळेमध्ये आहे? किती वर्ष झाली?
आता वाटतं टाकणार.
हे पहिलं वर्ष आहे. पहिल्याच वर्षामध्ये तुम्ही लगेच अशा प्रकारे कसं करू शकता? 30% पेमेंट, 30% पेमेंट, तुम्ही 30% पेमेंट, शाळा संपली का?
सर, स्कूल मागच्या
सुट्ट्या लागल्या का?
5 दिवसानंतर सुट्ट्या सुरू होतात सर.
हा, म्हणून तुम्ही ब्लॅकमेलिंग करणार का?
सर, हे पण जेव्हापासून स्कूल सुरू झाले तेव्हापासून आम्ही खूप फ्री हँड दिला.
अरे त्यांनी पैसे भरले नाही असं आहे का?
ज्यावेळेस खूप उडाल्यानंतर
तुम्ही आत्ता सुद्धा ज्या पद्धतीने, आत्ता सुद्धा यांनी ज्या पद्धतीने मी बाहेर बसलेलो आहे शाळेच्या इथे येऊन, आणि तुम्ही मी तेच मला फक्त एवढं बघायचं होतं, तर मी पहिला डायरेक्टली आलो असतो की तुम्ही आता काय रिॲक्ट होताय त्याच्याबरोबर. मी येताना पैसे घेऊन आलोय, मला गरिबाची जाण आहे, लक्षात ठेवा. काय माझं नाते, मला आत्ता
सर आम्हाला पण तितकीच आहे. आमचा आता ॲन्युअल फंक्शन झाला ज्याच्यामध्ये एक आपलं खूप जवळचं पेरेंट एक्सपायर झालं, तर त्यांच्यासाठी आपण पूर्ण free
हे तुमच्या स्टोरी सांगू नका. I don't want any
नाही नाही, ते
education.
story.
नाही
ऑनलाईन आहे सर,
मला ते
नाही सर,
तुम्हाला व्हिडिओ पाठवेल मी त्याचा, ते ऑनलाईन आहे.
स्टोरी तुम्ही सांगू नका अजिबात. कुठल्या एखादं काहीतरी करायचं आणि बाकीच्यांना असं वागायचं.
एखादं नाही सर, खूप सारे आहेत, खूप सारे आहेत.
मग एवढं जर होतं ना, एवढं जर तुमचं होतं ना, ऐका ना ताई, एवढं जर तुमचं होतं ना, तर तुम्ही का नाही त्यांना शेड्यूल दिलं 9,000 रुपये करता?
आपल्याकडे भाजीपालेवाल्याचे लेकर आहेत, त्यांच्यासाठी हे बघा, मी तेच म्हणलं, एकदा बघून घ्या ना तुम्ही, एकदा बघून घ्या. हे बघा. हा
सर सांगितले ऑलरेडी.
सर, किती त्यांचं मोबाईल एकदा चेक करा ना, किती मेसेज. 5 महिने थांबलोय सर
ठीक आहे ना. अरे मुलगी काय
तात्या, मी काल रेकॉर्डिंग.
9,000साठी, 9,000साठी.
शाळेमधनं निघून गेली होती का? शाळा संपली होती का?
सर प्रश्न तसा नाही, आम्ही काहीतरी शेड्यूल बनवून दिलंय ना.
का उद्यापासून शाळा बंद होणार आहे? काय उद्यापासून शाळा काय बंद होणार आहे का?
आम्ही शेड्यूल कशासाठी बनवलंय का तर त्यांनाही त्रास नको ना आम्हालाही त्रास नको.
तुला कालचा तुम्ही म्हणता ना की मी त्यांचा दिवस भरून देते, कालचा दिवस कसा भरून देणार तुम्ही?
टीचर त्याचं पूर्ण रिव्हिजन घेणं, आमचं काम वाढतंय सर त्याच्यामध्ये, कारण की तरी आम्ही करायला तयार आहोत.
सोडा. अरे वाढते म्हणजे मग तुम्ही का नाही त्यांना शेड्यूल दिलं?
आमचं काय म्हणणं आहे सर, तो शेड्यूल बनवलाय, 3,270 रुपये त्यांची इन्स्टॉलमेंट आहे महिन्याची सर. कोणती शाळा घेते? आम्ही 10 इन्स्टॉलमेंट दिलेले आहेत, 10, पण 10 इन्स्टॉलमेंट देतोय आम्ही
हो, खूप आहेत शाळा अशा. इथं काय तुमची पहिली शाळा आहे? या अशा लय शाळा आहेत, ब्लू हेवन पासून तर पार मुलांनी ह्याच्यापर्यंत भरपूर शाळा आहेत.
सर. आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही ऑन टाइम भरा, तुम्हाला त्रास नाही होणार, आम्हाला त्रास नाही होणार.
तुमची काही एकटी शाळा नाहीये.
त्यांचं लास्ट इन्स्टॉलमेंट डिसेंबर होतं, आता मार्च चालू आहे सर. आजही ते जर हे म्हणतायत की त्यांचा जो शब्द होता कालचा, मी तर पैसे भरणारच नाही,
त्यांचा टोनच वेगळा होता
शाळा बरोबर असणार ना, का नसणार?
परीक्षा तर देऊनच राहील.
तुम्ही जर त्यांच्या मुलीला तुम्ही हे बघा, 100% तुम्ही आता कबूल केलेलं
सर, त्यांचा टोन एकदम ॲरोगेंट होता, भरणार नाही.
मॅडम, तुम्ही म्हणले पहिले, मॅडम म्हणले पेपरात बसून देणार नाही,
आहे, मी तुमच्यावरती कारवाई लावणार.
होणार होणार.
पेपरात बसून देणार नाही. म्हणलं मी पैसे भरणार नाही. मग म्हणलं
सर पेपरला
तुमचं शैक्षणिक
तर माझ्याकडे अजून
प्रॉब्लेम आहे,
सर आप जो बात
मॅडम बघा, तुम्ही नव्हते
पेपरात बस
कर रहे हैं ना अभी बात मत करो, आप सर के सामने डिफरेंट बात कर रहे हैं, आप बात मत करो.
मॅडम, माझ्याकडे कॉल रिकॉर्डिंग त्यांचा, मॅडमचा कॉल रिकॉर्डिंग, कॉल का रिकॉर्डिंग है मैडम. मैं झूठ बोलूंगा ना? सर भी इधर है, कॉल का रिकॉर्डिंग है मैडम मेरे पास और मेरे पास भी
सर झूठ बोलेंगे नहीं, रिकॉर्ड निकाल सकते हैं. मेरे
वो
रिकॉर्डिंग है ना.
तुम्ही रेकॉर्ड करा त्यांचं
पेरेंट है, वो बात करेंगे.
हाँ.
ठीक आहे, असो सर, जाऊ द्या, आपण फक्त डिस्कशन करतो.
ऑनलाईन कसे बोललेत ना.
We really respect you sir. मी तुमची व्हिडिओज वगैरे सगळं बघताय सर. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तुम्ही आले, we are very thankful to you because the thing is की आम्हाला आमची इच्छा होती तुम्ही यावं आणि आमचेही प्रॉब्लेम समजावेत, पण काही प्रॉब्लेम नाही. त्यांची मुलगी आता पेपर देईल, त्यांच्या मुलीला आता क्लासमध्ये पाठवलेलं आहे, ती पेपर देईल. ठीक आहे.
नाही, मला आता तुम्ही पैसे घ्या, मी माझी पुढची कारवाई जी काय करायची ना, मी तो कधी
2 दिवसापूर्वी
नाही,
गेटमध्ये पण आतमध्ये येऊन देत नाही,
द्यायचं तेव्हा देईल मला पैसे, मी बघल.
तुम्ही त्यांना द्या सर, ते
आम्हाला भेटायचं असलं नाही येऊन देत नाही.
नाही राहू दे ना, तुम्हाला पाहिजे ना पैसे, तुम्हाला पाहिजे ना, असू देत ना मग.
त्यांच्याकडे द्या. नाही, ते पेरेंट्स आहेत ना सर, पेरेंट्सचे पैसे आहेत ना.
मी कोण आहे?
तुम्ही त्यांना मदत केली ना सर.
हा, त्यांना मदत होते ना.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे त्याचा घ्यायचा? काय याच्यावरती काय शिक्के बदलणार आहेत का?
नाही
नाही, ते
नाही सर, तसं नाही
मग
चांगलं असतं की त्यांच्याकडून भेटलं तर चांगलं आहे, तुमच्याकडून भेटलं
ते.
त्यांच्याकडनं भेटलं का माझ्याकडनं सर बाबा ते?
तर अति चांगलं आहे, तुमच्याकडून भेटलं तर अति चांगलं आहे.
ओके. आणि आता मला जी पुढची कारवाई आहे ना RTEची, ती मी 1000% तुमच्यावरती करणार, करून करणार मी आता.
काउंट करा सर, पहिले तुम्ही समजून घ्या आम्हाला.
चल तू
समजून नाही, तुम्ही
तुम्ही
तुझी पावती घ्या.
आरटीईच्या नियमाचा
कारवाई करा. मी काय म्हणते, आम्ही
नाही नाही,
भंग केलाय,
चुकीचे सापडलो ना, तुम्ही कारवाई करा.
100% चुकीची आहे,
सापडलंय.
नाहीये तुम्ही चुकीचं सापडलं तर 100% कारवाई करा.
सापडले तुम्ही. तुम्ही आता माझ्या लाईव्ह मध्ये बोललात की, तुम्ही आता लाईव्ह मध्ये बोललात की आम्ही परीक्षा घेतलेली नाहीये.
आम्ही स्वतः तुमचं ऐका, आम्ही तुमचं स्वतः चॅनल फॉलो करतो, आम्ही स्वतः लाईक करणार या व्हिडिओला, कारण की we
शैक्षणिक वर्ष यांचं संपलेलं नाहीये.
चलो ना,
are thankful that you come here, we are actually thankful.
मी त्यांना तेच म्हणाले की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तुम्ही त्यांना घेऊन नका, कारण की आमचे पण प्रॉब्लेम
हा
तुम्ही आता काय बोललात?
समजले पाहिजेत, असं बोलले मी.
आणला का नाही वसंत मोरेला?
आला तू
काय बोलले?
तुम्ही काय
काय काय म्हणलंय काय इथं
काय बोलले?
म्हणाले, तुम्ही काय म्हणाले?
अरे सुनो ना,
वसंत म्हणलं आणला तुम्ही काय?
नाही नाही, ठीक आहे.
अभी वो वैसे ही बोलेंगे
आला ना वसंत मोरे, मग
मी त्यांना काल तेच
सर,
आला ना,
म्हणाले, तुम्ही घेऊन
ते
बाहेरच बसला होता वसंत
या. नाही,
तसेच बोलणार,
मोरे.
तुम्ही घेऊन या. मी त्यांना काय म्हणाले, it's humble
ते तसेच बोलणार आता.
आता वसंत मोरे काय करतो ना ते पण बघताल आता.
request. तुम्ही ते समजून घ्या.
समोरून
मी त्यांना काल तेच म्हणाले, प्लीज घेऊन या, कारण की आमचे पण ते प्रॉब्लेम
की आमची पण राजनीतीमध्ये ओळख आहे काय आमची पण?
तुमच्या कुठल्या पॉलिटिक्स संघ
तुमच्यापर्यंत येतील ना दादा.
आपल्यावर आल्यावर आपण काय म्हणतो, नाही माझंच खरं, असं होतंय ना
ओळख आहे? कोण पॉलिटिक्स तुम्ही ओळख आहे तुमची?
क्षेत्रात आहात, तुमची बॉडी
सर, असं होत
तुम्ही काय
लँग्वेज ॲटिट्यूड.
नाही.
सांगितलं यांना?
तुमचे जे आहेत येथील ओनर जे आहेत ना, ते तुमच्या संगती बोलते, त्यांनीच आम्हाला सांगितलं.
यांना काय सांगितलं? ए राहू दे, मला नाही का कुणाचं सांगू, ओनर्स बिनर्स काय मला नका सांगू.
जे ओनर आहेत ना या स्कूलचं.
माझा कोण बाप नाही आहे राजकारणामध्ये, त्यामुळे तुम्ही मला सांगू नका की आमची पॉलिटिक्स मध्ये ओळख आहे काय ते.
नाही, ऑफकोर्स नाहीये सर, पण आम्ही ऑफकोर्स मी जर तुमच्याकडे आले असते तर तुम्ही मला पण मदत केली असती ना सर. मी
सगळ्यांना करत असतो, पण तुम्ही
मग आम्ही तुमच्याकडे येणारच आहोत.
100% तुम्ही करता आहात.
ब्लॅकमेलिंग, हे क्लिअर ब्लॅकमेलिंग आहे.
हे नाहीये,
नाही सर, हे ब्लॅकमेलिंग नाहीये.
पैसे द्या तर परीक्षा, पैसे द्या तर परीक्षा, हे टोटली
तुम्ही पूर्ण
नाही.
ब्लॅकमेलिंग आहे आणि तुम्हाला याचा परिणाम भोगावे लागतील.
सर, नाही सर, असं नाहीये.
चलो ये बाय, ये रे,
ठीक आहे sir, thank you so much.
चालू राहू दे. तर खाली घे आणि हे दाखव सगळं. ये इकडे दोघं. हो, या भाभी इकडे. पण आज सकाळी मी आपलं नेहमीप्रमाणे माझं शेड्यूल चालू होतं, मी मॉर्निंग वॉकला गेलो होतो आणि वॉकला गेलो त्या टायमाला मला काय नाव तुमचं?
हितेश भन्साळी.
हितेश भन्साळी म्हणून आहे ते. त्या हितेश भन्साळींचा मला इकडं फोन आला.
की ते आजारी होते, हे झोपलेले होते आत्ता आणि मला त्या आवाजावरनं कळालं. मी वॉकिंग करत असताना मला यांनी सांगितलं की मी असं असं हितेश भन्साळी म्हणून बोलतोय आणि माझ्याकडे आता पैसे द्यायला नाही आहेत शाळेमध्ये. आणि मी शाळेमध्ये गेलो, शाळेमध्ये सांगितलं माझ्या 9,000 रुपये फीस, काहीतरी 9-10 हजार रुपये फीस राहिलेली आहे. मी कालच्याला त्यांना सांगितलं की मी वसंत मोरेला सांगतो. ते अरोगंटली ही लोकं बोलतात. 9,000 रुपये करता 37, मला वाटतं 39,000 रुपये काहीतरी फीस बाकी होती, त्यातले 30,000 रुपये ह्यांनी भरलेले आहेत. फक्त 9-10 हजाराकरता त्यांच्या मुलीला कालच्याला परीक्षेला बसून दिलं नाही. म्हणजे अशी एवढी मोठी मोठी भूतं उभी करतात. हे बघितलं आपण, हे इंटरनॅशनल स्कूल म्हणतात हे स्वतःला. इंटरनॅशनल स्कूलच्या अशा प्रकारे जर हा RTE अंतर्गत हा एक गुन्हा आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये 70, 80, 85% फीस भरलेली असताना पालकांना त्यांच्या मुलांना शाळेमध्ये बसू न देणं हा एक प्रकारचा गुन्हाच आहे. आणि त्याच्यामध्ये हे सांगतील आता, तुमचं नाव सांगा, तुम्ही काय काम करता ते सांगा, तुमच्या आत्ताची काय परिस्थिती ते सांगा सगळं.
माझं नाव हितेश शसमल भन्साळी आहे. मी मार्केटला काम करतो, गॅरेजला. मला काल त्या मॅडमचा फोन आला की तुमच्या पोरीला मी जेपर्यंत फी भरणार नाही ते पण मी तुम्हाला बसून देणार नाही. मी मॅडमला म्हणलं, मॅडम, माझी तब्येत बरी नाही, 3-4 महिने झाले. म्हणलं मी तुमच्या थोडे थोडे करून भरेन 2-3 दिवसात. नाही म्हणलं, मी तुमच्या पोरीला शाळेतच बसून देणार नाही. मग मी म्हणलं, मी वसंत भाऊ तात्यांना सांगतो म्हणलं. तर म्हणलं कुणाला बी आणा, आम्ही पण राजनीतीमध्ये या, मला बी माहिती आहे काय करायचं. आणि मी आता शाळेत गेलो सकाळ सकाळी, तर ते म्हणले आणले नाही का तात्यांना? म्हणला वसंत तात्यांना आणलं नाही का? तर म्हणलं आमची पण ओळख आहे, तुम्ही कुणालाही आणा तरी तुम्हाला पैसे भरल्याशिवाय मी पोरीला शाळेत बसून देणार नाही.
तुम्हाला काय त्रास होतो तुम्हाला?
माझं किडनी स्टोनचा त्रास आहे नाही, छातीचा लेफ्ट साईडचा दुखतोय मला. 2 ते 3 महिने झाले मी आजारीच आहे आणि 2 महिन्यात माझं काम गॅरेजचं काम करतो आणि 2 महिन्यात माझं काम सुटलं आहे.
काम काय करता?
मी त्यांना मॅडमला म्हणलं मी आत्ताच लागलो की 8 दिवस झाले कामात, मी थोडे थोडे करून तुमचे पैसे भरतो.
आता तुम्ही विचार करा की जर अशा प्रकारे या शाळा काम करत असतील, हे टोटली ब्लॅकमेलिंग आहे. मग आमचे ते प्रकाश जमदाडेने ते जे JSPMचा प्रकार घडला तो कशातनं घडला? असंच विषयातनं घडला ना, की त्याला सुद्धा असंच एका पालकाने फोन केला आणि माझ्या मुलीला उद्या हॉल तिकीट दिलं जात नाही, त्याच्यातून सांगितल्यानंतर ना मग अशा प्रकारे झालं. आणि त्याच्यातून जमदाडेचा जो उद्रेक झाला, आज माझा उद्रेक झाला असता, परंतु 10,000 रुपयाकरता उद्रेक करणं गरजेचं नाही आहे. स्वतःच्या एवढ्या मोठ्या मोठ्या जर असे भूतं उभी करत असतील ही लोकं आणि जर गोरगरिबांना त्याच्यामध्ये न्याय मिळणार नसेल, मला वाटतं की त्यांनी फीस भरली नसती ना तर 100% मी यांना तिथं जबाबदार धरलं असतं की ठीक आहे, शाळा आहे, शाळेला या सगळ्या गोष्टी असतात, कामगारांचे पगार असतात, मेंटेनन्स असतो, हे सगळ्या गोष्टी असतात, परंतु 70% 75% पेमेंट भरलेलं असताना 9-10 हजाराकरता पुरीला परीक्षेला बसून देणं हे कुठल्या गणितात बसतं? म्हणून मी या शाळेवरती, हे जे काय STV international school आहे, याच्यावरती मी उद्या RTE अंतर्गत ह्या शाळेने ब्लॅकमेलिंग केलं आहे कम्प्लिटली की 9-10 हजार रुपयाकरता शाळेने मुलीला परीक्षेला बसू दिलं नाही. म्हणून मी या पालकांची तक्रार घेऊन उद्या यांच्यावरती शिक्षण मंडळामध्ये RTE अंतर्गत मी यांच्यावरती कारवाई लावणार आहे. मी यांची फीस भरली आता, कारण मी इथं बाहेर येऊन बसलो आहे. 15-20 मिनटं झालं मी इथं येऊन बसलो आहे बाहेर. माझी गाडी मी इथं लावली आहे शाळेच्या समोर आणि मी इथं थांबलो होतो. मी पहिलं पालकांना आतमध्ये पाठवलं की आज तुमच्या मुलीला बसू देतात का नाही, मला हे पाहायचं होतं. परंतु आतमध्ये गेल्यानंतर ना संबंधित जे कोणी जबाबदार लोक आहेत या शाळेमध्ये, हे कोण मालक असतील या शाळेचे, ह्यांनी या गोष्टी समजल्या पाहिजे की तुम्ही कामगार जे नेमता ना, या कामगारांवरती कारवाई झाल्या पाहिजेत. आतमध्ये बसल्या बसल्या जर शिक्षक लोक म्हणत असतील किंवा ते जे कोणी आहेत तिथे रिस्पॉन्सिबल लोक ही जर म्हणत असतील की तुम्ही तुमच्या याच्यामध्ये वसंत मोरेला आणलं नाही का? मग वसंत मोरे आला होता ना, बाहेर बसला होता. त्यांची फीस पण दिलेली आहे मी आत्ता. 10,000 रुपये फीस होती ना, 10,000 रुपयांनी मला फरक पडणार नाही, पण ह्या माणसाला फरक पडू शकतो. आयुष्यात भविष्यात कधी त्याला जेव्हा पैसे येतील तेव्हा तो देईल माझे पैसे. ते का असा कामगार कष्ट करणारा माणूस आहे. कोणतं जैन समाज का मराठी?
जैन, जैन.
जैन समाजाचा माणूस आहे. मला वाटतं जैन समाजाची माणसं ही अतिशय इमानदार माणसं असतात आणि जर थोडीफार असेल अडचण त्याच्याकडं तर त्यांनी थोडंफार थांबलं पाहिजे होतं ना. तुमच्या या लोकांच्या मुलांच्या वरती या असल्या शाळा चालतात आणि जर शाळांमध्ये अशा प्रकारे आता हे त्यांच्या मिसेस आहेत, अभी बोलो भाभी, आप आपके लड़के का एक साल का अगर नुकसान हो जाएगा तो?
सर, एक साल पूरा बर्बाद हो जाएगा उसका तो.
कितने हजार के लिए?
10,000.
10,000 करता जर तुम्ही अशा प्रकारे करणार असाल तर मला वाटतं की अशा शाळांना वठणीवर आणायला मला पण वेळ लागणार नाही. आणि मी ते जे काय करायचं ना ते आज संध्याकाळपर्यंत शिक्षण मंडळामधनं मी दाखवून देतो यांना. नुसते असे मोठे मोठे भूतं उभे करायचे, पब्लिककडनं पैसे घ्यायचे. अरे ठीक आहे ना, मग तुमच्या शाळा आज एवढ्या मोठ्या मोठ्या शाळा आहेत या भागामध्ये, अशी एकच शाळा नाही. नाही, आज इथं पलीकडे गेलं तर कोणते रे ते ब्लू हेवन इकडे, युनिक स्कूल इकडे आहे, ब्लू हेवन इकडे आहे, चाटे स्कूल आहे. एवढ्या मोठ्या मोठ्या शाळा प्रायव्हेट सेक्टरमधनं इकडे आहेत, पण अशा कुठल्या शाळांमधनं मला विशेषतः तक्रारी आलेल्या नाही आहेत. ही शाळा मला वाटतं एवढ्या 2 वर्ष झाली का?
नाही, आत्ताच चालू झाली.
ही आता 5-6 महिन्यात ही शाळा इथं झालेली आहे. पण जर अशा प्रकारे जर शाळा इथं एवढी मोठ्या मोठ्याली भूतं उभी करून, मोठ्या मोठ्या बिल्डिंगी उभी करून लोकांना काहीतरी तामझाम दाखवायचा आणि त्याच्यामध्ये परीक्षेला मुलं 5-6 दिवस राहिले, काय राहिले बरं बाबा. आता इथनं ही मुलगी जी परीक्षा त्यांना दिली असती ती काय पुढच्या वर्षी इथं राहणार नव्हती का शाळेमध्ये? ती राहणारच होती. आता एवढ्या आविर्भावामध्ये इथं जे काही प्रिन्सिपल असतील किंवा कोणाचं प्रिन्सिपल ह्या प्रिन्सिपल आहेत, ह्या अशा पद्धतीने या लोकांसंग बोलताय की जसं हे त्यांचे कामगार आहेत शाळेतले.
प्रिन्सिपल.
म्हणजे हा जो माज आहे ना, हा माज उतरायला मला वेळ लागणार नाही. महिला होत्या म्हणून मी त्यांचा मान राखला. जेंट्स असतं ना तर त्याच ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं असतं की तुम्ही कशा पद्धतीने बोलता. म्हणून ही जी लोकं आहेत ना, ही शाळा चालवणारे, हे मुद्दामून महिला भगिनींना पुढं करतात आणि महिला भगिनींच्या मागून यांचं अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग चालू राहतं. आम्ही महिलांची इज्जत करतो, पण महिलांनी सुद्धा एक दुसरी, ही पण एक महिलाच आहे, ही पण एक ताईच आहे, त्यामुळे ह्यांच्याकडे बी या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. 8 आणि 9 हजाराकरता जर तुम्ही मुलांना परीक्षेला बसून देणार नाही तर मग तुमच्या पण शाळा कशा चालतात भविष्यात आम्ही बघणार. एवढंच या ठिकाणी सांगतो. हा या शाळेला इशारा आहे. आणि आजच्या आज आपण या शाळेच्या संदर्भामध्ये मी RTE अंतर्गत ज्या कारवाया होतात, शिक्षण मंडळ आहे अजून, शिक्षण प्रमुख आहेत अजून, त्यांना आम्ही ह्याच्या बाबतीत तक्रार करणार आणि या शाळेवरती आम्ही कारवाई लावणार. धन्यवाद.